नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M C Q police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले इतिहास विषयाचे एकूण दोनशे पन्नास एम सी क्यू प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया एम सी क्यू पोलीस भरती इतिहास. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. गीताई ही भगवत गीताई ही भगवद्गीतेवरील समश्लोकी टीका कोणी केली? विनोबा भावे यांनी गीताई ही भगवद्गीतेवरील समश्लोकी टीका केली. भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? दादाभाई नौरोजी यांना भारतीय अर्थशास्त्राचे जनक म्हणून ओळखले जाते. बिहारमधील चंपारण्य येथील सत्याग्रह कोणत्या पिकाशी निगडीत होता? नीळ या पिकाशी बिहारमधील चंपारण्य येथील सत्याग्रह निगडीत होता. छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खान यांची भेट कोठे ठरली होती? प्रतापगडच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराज व अफजल खान यांची भेट ठरली होती. छत्रपती संभाजी महाराजांनी कोणता ग्रंथ लिहिला? नायिकाभेद, सात शतक, बुधभूषण यापैकी सर्वच. छत्रपती संभाजी महाराजांनी ग्रंथ लिहिला. पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. लोकमान्य टिळक यांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? केसरी हे वृत्तपत्र लोकमान्य टिळक यांनी सुरू केले. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा या गीताचे गीतकार कोण आहेत? मोहम्मद इक्बाल हे सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा या गीताचे गीतकार आहेत. एकवीस डिसेंबर एकोणीसशे नऊ रोजी नाशिक येथील विजयानंद थिएटरमध्ये कोणत्या क्रांतिकारकाने कलेक्टर जॅक्सनचा वध केला?
अनंत कान्हेरे या क्रांतिकारकाने एकवीस डिसेंबर एकोणीसशे नऊ रोजी नाशिक येथील विजयानंद थिएटरमध्ये कलेक्टर जॅक्सनचा वध केला. सतीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर जनरल कोण? लॉर्ड विल्यम बेंटिंक हे सतीची चाल बंद करणारा भारतातील ब्रिटिश गव्हर्नर जनरल आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय ही कोणाची शिकवण आहे? भगवान बुद्ध यांची बहुजन हिताय बहुजन सुखाय ही शिकवण आहे. गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक कोण? रवींद्रनाथ टागोर हे गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक आहेत. महात्मा फुलेंनी कोणते पुस्तक लिहिले नाही? ज्योतिनिबंध हे पुस्तक महात्मा फुलेंनी लिहिले नाही. संवाद कौमुदी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? राजाराम मोहन रॉय यांनी संवाद कौमुदी हे वृत्तपत्र सुरू केले. चांदबिबीची राजधानी कोठे होती? अहमदनगर हे चांदबिबीची राजधानी होती. सरदार वल्लभभाई पटेल यांनी कोणता सत्याग्रह केला? बारडोलीचा सत्याग्रह सरदार वल्लभभाई पटेल यांनी केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळात पंतप्रधानांना काय म्हणतात? पेशवा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंत्रिमंडळात पंतप्रधानांना म्हणतात. जून सतराशे सत्तावन्न साली कोणत्या लढाईने भारतात इंग्रजी सत्तेचा पाया रोवला गेला? प्लासीच्या लढाईने जून सतराशे सत्तावन्न साली भारतात इंग्रजी सत्तेचा पाया रोवला गेला. मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून कोणास संबोधले जाते? बाळशास्त्री जांभेकर यांना मराठी वृत्तपत्राचे जनक म्हणून संबोधले जाते.
महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केलेली संस्था कोणती? सत्यशोधक समाज ही संस्था महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केली. हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना एकोणीसशे अडोतीसमध्ये कोणी केली? स्वामी रामानंद तीर्थ यांनी हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना एकोणीसशे अडोतीसमध्ये केली. स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण? लॉर्ड माउंटबॅटन हे स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल आहे. महात्मा गांधीजींच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? राजघाट हे महात्मा गांधीजींच्या समाधीस्थळाचे नाव आहे. अठराशे सत्तावन्नचे भारतीय स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला? स्वातंत्र्यवीर वि दा सावरकर यांनी अठराशे सत्तावन्नचे भारतीय स्वातंत्र्य समर हा ग्रंथ लिहिला. वेरूळ येथील कैलास लेणी कोणत्या राजघराण्याच्या काळात कोरले गेले? राष्ट्रकूट या राजघराण्याच्या काळात वेरूळ येथील कैलास लेणी कोरले गेले. बहिष्कृत भारत हे पत्र सन एकोणीसशे सत्तावीसमध्ये कोणी सुरू केले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बहिष्कृत भारत हे पत्र एकोणीसशे सत्तावीसमध्ये सुरू केले. ग्रामगीता कोणी लिहिले आहे? संत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता हे लिहिले आहेत. कोल्हापूर संस्थानात जातीभेद निर्मूलनासाठी भरीव कार्य कोणी केले? राजर्षी शाहू महाराज यांनी कोल्हापूर संस्थानात जातीभेद निर्मूलनासाठी भरीव कार्य केले. खालीलपैकी कोणता किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला आहे? सिंधुदुर्ग हे किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण पन्नास हजार प्लस बिग एम सी क्यू प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.